शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव अशा बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वपूर्ण पहिलीच बातमी आहे, पाऊस पुन्हा घोंघावणार, हवामानाचा इशारा. 13 ते 18 जून दरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टीचे संकेत, मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी जुलैमध्ये जशा झडीच्या स्वरूपाचे पावसाचे वातावरण राहते तशा प्रकारचे झडीचे स्वरूप जून महिन्यामध्ये पाहायला मिळणार असून संपूर्ण जून महिन्यात धो धो पाऊस राहणार. राज्यात आता माझी जमीन माझा हक्क मोहीम सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. माझी जमीन माझी आता सध्या स्थितीला हक्क अशा प्रकारची मोहीम सुरू झालेली आहे. सरसकट पीक विमा वाटपाचे अखेर मिळाले आदेश. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरसकट पीक विमा वाटपाचे अखेर आदेश मिळालेले असून सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. याद्या कोणत्या आहेत पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमचा जो काही जिल्हा असेल तो कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या भागाचा आपण जे आहे ते सविस्तर पीक विमाबाबतचा आढावा नक्कीच तुम्हाला कळवूयात. सध्या स्थितीला पीक विम्याच्या याद्या पुढे पाहू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिल्ह्यामध्ये यंदा कोणते नक्षत्र बरसणार, शेतकऱ्यांना भरघोस धनधान्य देणार, शेतकऱ्यांमध्ये रंगतायत चर्चा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन कापसाकडे शेतकऱ्यांचा यावर्षी देखील अधिक कल हा पाहायला मिळतोय. मृग नक्षत्राला आजपासून सुरुवात, शेतीच्या कामांना येणार वेग. सध्या स्थितीला मृग नक्षत्राला आता सुरुवात ही झालेलीच आहे. आता शेती कामांना चांगला वेग येणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पावसाचा देखील अंदाज. पावसाची उघडीप, पेरणीपूर्वी मशागतीच्या कामांना आलेला आहे वेग. सध्या स्थितीला पावसाची उघडीप देखील पाहायला मिळत आहे. पेरणीपूर्वी मशागतीच्या कामांना वेग आला आहे. मध्य प्रदेशामध्ये उन्हाळी मूग उत्पादकांची वाढली चिंता. सोयाबीन उत्पादकांची देखील सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मूग या पिकाबाबत चिंता. अपघात विमा योजनेत वेळेत अर्ज दाखल करा. अर्जासोबत सध्या स्थितीला तुम्हाला आता चांगला दिलासा मिळू शकतो. अर्ज लवकर दाखल करा, लाभ मिळेल. मक्याच्या लागवड क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता. आतापर्यंत केवळ 1.5% लागवड मका बियाण्याची निर्माण होते टंचाई सध्या. सोयाबीनसाठी डीएपीचा आग्रह धरू नये. जिल्ह्यातील शेतकरी सध्या स्थितीला आक्रमक झालेले आहेत. सध्या स्थितीला आग्रह धरू नये. ठिबक सिंचनच्या जोरावर सध्या स्थितीला खरीप कपाशी लागवड ही आता जोमात पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला सिंचनच्या जोरावर सुरू. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त कांद्याला 1700 रुपयांचा दर मिळतोय, तर कमीत कमी दर 500 रुपये आहेत. अद्याप तरी चांगली सुधारणा झालेली नाहीये. कांद्याच्या दरात वाढ व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईसाठी निधी वितरित करण्यास मान्यता. काहींना हेक्टरी 10,000, काहींना 12,000 तर काहींना 16,000 रुपये वाटपाला आता सुरुवात झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो. तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात मदत जमा होणार असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. मोठ्या प्रमाणात ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. काळजी करू नका. आता सरसकट पैसे वाटप होत आहेत. यामध्ये परभणी, नांदेड जिल्हा आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी, खरीप पेरणीपूर्वी मोठी कारवाई. 247 कृषी निविष्ठांचे नमुने तपासणीसाठी आता पाठवण्यात आलेले आहेत अशी माहिती देखील मिळते शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता PM kisan yojana, नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. नेमके कधी मिळणार ते पुढे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. पंजाबराव डख साहेब तसेच इतर हजारो शेतकऱ्यांनी जे आहे ते गेल्या वर्षी इनोवेज 108 सोयाबीन व्हरायटीची पेरणी केलेली होती. त्यांना एकरी 8 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले होते. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील या व्हरायटीची आता सध्या स्थितीला पेरणी करू शकता. इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी आहे. तुम्ही 9993103901 वरती देखील संपर्क करा. आसपासच्या कृषी सेवा केंद्रावरून देखील ही बॅग मिळवू शकता. बाधित शेतकऱ्यांचे मंत्री गोरेंना साकडे. भूसंपादनाअभावी 16 वर्षापासून रखडला शेतकरी मोबदल्यापासून वंचित राहिलेले आहेत. सध्या स्थितीची माहिती आहे. मदत देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांची. निराधारांचे अनुदान रखडले. बँकेत सातत्याने होत आहेत विचारणा. अनुदानात तात्काळ जे आहे ते आता अडचण येत आहेत. काही ठिकाणी अनुदान तात्काळ खात्यात जमा कराव्या अशा मागणी आता करण्यात आलेल्या आहेत. कारण निराधार योजनेचे अनुदान देखील अद्याप हे जमा झालेले नाहीये. लवकरात लवकर हे जमा करून दिलासा देण्याचं काम करावं, कारण निराधारांना गरज देखील असते. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आता आलेले आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आता सांगायचं आहे, कारण कर्जमाफीसाठी आपणच आवाज उठवणं खूप गरजेचं राहतं. तुम्ही देखील आता कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन यामुळे आता पाहायला मिळत आहे. कर्जमाफी लवकरात लवकर करावी, सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी आता बच्चू कडू नेते यांनी अन्नत्याग आंदोलनाला आता सुरुवात केलेली आहे. लवकरात लवकर जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. सध्या स्थितीला आता लवकरात लवकर कर्जमाफी करावी यासाठी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलनाला आता सुरुवात केलेली आहे. सध्या स्थितीला सुरुवात झाली. अनुदानित बियाणे वाटपात मोठा घोळ, महाबीज आणि कृषी विभागामध्ये समन्वयाचा अभाव देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अशी अपडेट समोर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आता तुम्ही नेमके पेरणी कोणत्या पिकाची करणार आहात कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
सिंचन विहिरींचे अनुदान मिळेना, मजुरांच्या कुटुंबांवर उपासमार. सद्यस्थितीला इंझोरी महसूल मंडळातील वास्तव शेतकरी देखील आर्थिक अडचणीत आलेले आहेत. लवकरात लवकर विहिरीचे अनुदान शेतकऱ्यांना द्यावे अशी मागणी. कर्जमाफीसाठी कवठा येथे बेमुदत उपोषण पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ समाजसेवक विनायक पाटील भूमिकेवर ठाम असून आता सध्या स्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी करावी यासाठी शेतकरी आता ठाम राहिलेले आहेत. कर्जमाफीचा निर्णय घेतला तर राज्यभरातील प्रत्येक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. टोमॅटो काकडी उत्पादक झाले हवालदिल. सध्या स्थितीला टोमॅटो काकडी उत्पादक शेतकरी हवालदिल झालेले आहेत. अद्याप तरी चांगले दर आता वाढलेले नाहीत. दरामध्ये काहीशी घसरण झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला. 3 लाखांवर लाभार्थ्यांनी केली केवायसीकडे पाठ. नुकसान टाळण्यासाठी तिसऱ्यांदा दिली मुदतवाढ. 30 जूनपर्यंत आता करता येणार ई केवायसी. ई केवायसीचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. धाराशिव या ठिकाणचे देखील आहेत. ई केवायसीकडे बऱ्याच जणांनी पाठ फिरवलेली आहे. ई केवायसी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला लाभ होईल, चांगला फायदा होईल. शेतकरी मित्रांसाठी आली आनंदाची बातमी. PM किसान योजनेचे 2000, नमो शेतकरी योजनेचे 2000, टोटल 4000 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. होय, आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला असून आता दोन्ही हप्ते एकत्रित येणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. नेमके हे कधी मिळणार ते पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आता बघत चला, कारण की आता व्हिडिओच्या पुढे पीक विमा मिळणाऱ्या अजून जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. आता जून महिन्यामध्ये आता PM किसान योजनेचे 2000 रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत व नमो शेतकरीचे 2000 रुपये आता जून महिन्याच्या कोणत्याही आठवड्यामध्ये आता हे पैसे तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे काळजी करू नका. आता जून महिन्यामध्ये तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. सरसकट पैसे PM किसान. नुकसान झालेल्या शेतीमालाचे पंचनामे करून तात्काळ मदत करा. मान्सूनपूर्व पावसामुळे उभ्या व साठलेल्या शेतीमालाचे नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला नुकसान झालेल्या शेतीमालाचे पंचनामे करून आता तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी ही करण्यात आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर मदत दिली तर राज्यभरातील शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळेल, पैसे खात्यात जमा होतील. बीडमधील गायींची आता तस्करी आता पुन्हा एकदा उघड आलेली आहे. कसायांच्या तावडीतून 17 गायींची केली सुटका. पेठ बीड ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. बीडमधील गायींची तस्करी पुन्हा आता उघडकीस आलेली असून पेठ बीड ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती समोर.
पात्र शेतकऱ्यांना पीक विमा द्यावाच लागेल, कृषी मंत्र्यांचे आयुक्तांना आदेश पाहायला मिळत आहेत. पात्र शेतकऱ्यांना पीक विमा द्यावाच लागेल असे कृषी मंत्र्यांचे आयुक्तांना आदेश आलेले असून आता शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, आता सरसकट पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आलेले असून सर्वात महत्त्वाची माहिती कृषी मंत्री कोकाटे साहेब यांनी दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता मागच्या वेळेस जाहीर झालेली रक्कम, उर्वरित राहिलेली रक्कम आता सोलापूर जिल्ह्यात वाटप होत आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा बीड, तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा लातूर, चौथ्या क्रमांकाचा जिल्हा परभणी, तर पाचव्या क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे आपल्याला जे आहे ती मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर हा प्रमुख जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून नेमके कोणते जिल्हे आहेत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा कधी मिळणार ते पाहू. यंदाही सोयाबीन मातीमोल होणार, सध्या स्थितीला असा प्रश्न उपस्थित आहे. सोयाबीनला नेमका मिळणार तरी किती भाव असा प्रश्न उपस्थित केला जात आहे, कारण हमी भाव जरी सरकारने दिला तरी त्याप्रमाणे व्यापारी माल हा घेत नाही. खरीपामध्ये पीक विम्यासाठी घर बसल्या अर्ज करा. सध्या स्थितीला फक्त या स्टेप्स फॉलो करा आणि नुकसान भरपाई मिळवा. पीक विम्याबाबत आनंदाची बातमी आलेली असून आता खरीप पीक विम्याची रक्कम तुम्हाला पाहिजे असेल तर आता एक काम म्हणजे फार्मर ID, दुसरं काम देखील करायचं आहे तुम्हाला eKYC देखील करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही मदत निधी येईल तो तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता परभणी जिल्हा, लातूर जिल्हा पीक विम्याचे राहिलेले पैसे वाटप होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून नेमके कोणते जिल्हे पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. जून महिन्याच्या मध्यावर मोसमी पाऊस पुढे सरकण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला जून महिन्याच्या मध्यावर मोसमी पाऊस पुढे सरकण्याची शक्यता आता पाहायला मिळालेली असून आता ही अपडेट आता समोर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर जून महिन्यामध्ये चांगला पाऊस बरसणार असा अंदाज देखील जाहीर झाला. शेतकऱ्यांना आता काळजी करायची गरज नाही. बदनापुरातील घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू देणार कोठून? तालुक्यामध्ये बांधकामास योग्य वाळूचे प्रमाण अत्यल्प, लाभार्थ्यांच्या आनंदावर विरजण पडणार. सध्या स्थितीला लाभार्थ्यांचा वाहतूक खर्च परवडेल का असा प्रश्न. सरकारच्या धोरणातील स्थिरता नसल्याने कांदा निर्यातीतील 32% घसरण, भारताला मिळाले 3832 कोटींचे परकीय चलन. सरकारच्या धोरणात सध्यास्थितीला कांदा निर्यातीतील 32% ही घसरण पाहायला मिळत आहे. 3832 कोटी परकीय. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणारे आपण जिल्हे पाहिले, तालुके पाहिले, तसेच आता PM किसान योजनेचे 2000, नमो शेतकरी योजनेचे 2000, टोटल 4000 रुपये देखील कोणाला मिळणार, कधी मिळणार त्याबाबतचे अपडेट पाहिलेले आहे. कोणत्याही आता वेळेस तुम्हाला या जून महिन्यातच हे दोन्ही हप्ते मिळून जातील, काळजी करू नका. रोजची रोज महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या रोजची रोज या चॅनलवरती नक्की पाहायला मिळतील. धन्यवाद.